आजचा श्लोक. अर्जुन उवाच सेनयोरुभयोर्मध्ये रथं स्थापय मेच्युत यावदेतान् निरीक्षे अहं योद्धुकामानवस्थितान्. Bhagavad Gita अध्याय 1. मित्रांनो, या श्लोकात अर्जुन श्रीकृष्णाला विनंती करतो, हे अच्युत, माझा रथ दोन्ही सेनांच्या मध्ये उभा करा, जेणेकरून मी पाहू शकू कोण कोण युद्धासाठी सज्ज आहेत. ही फक्त एक विनंती नाही, तर अर्जुनाच्या अंतर्मनातील द्वंद्वाची सुरुवात आहे. तो योद्धा आहे, पण त्याच्या मनात करुणा आणि कर्तव्य यांचं टक्कर चालू आहे. मित्रांनो, हे दृश्य दाखवते की जीवनात निर्णय घेण्याआधी निरीक्षण आणि आत्मपरीक्षण किती आवश्यक आहे. अर्जुन युद्धाच्या मैदानात उभा आहे, पण त्याचं मन विचारात हरवलंय. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात असं होतं. जेव्हा मोठे निर्णय घ्यायचे असतात तेव्हा मन गोंधळतं, भावना आणि कर्तव्य यांच्यात संघर्ष होतो. श्रीकृष्ण अर्जुनाला फक्त रथ चालवणारा नाही, तर मनाचा मार्गदर्शक म्हणून साथ देतो. तो त्याला थांबून विचार करायला शिकवतो, कारण थांबणं म्हणजे मागे जाणं नाही, तर योग्य दिशेने जाण्यापूर्वी स्वतःला समजून घेणं आहे. हा होता भाग 16, अर्जुनाचे निर्णय आणि युद्धाची प्रारंभिक स्थिती. पुढच्या भागात पाहू अर्जुनाचे मनोभाव आणि त्याचे गोंधळलेले मन. गीतेचा विचार मनात ठेवा आणि सकाळी 8 वाजता अमोघ चॅनलवर भेटूया. जय श्रीकृष्ण.